वाटतं मस्त. ए, जरा हात दाखवा. थांबवा त्यांका हयच ना पुढे मागल्या शाळेकडे की काय. बाय करा, बाय करा, बाय करा. सावकाश जाऊ गाडी बघून. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असना? आता मे महिनो चालू हा आणि आमचो आंब्याचा सीझन जवळपास संपलो आणि आता आम्ही जरा फिराक लागला. काही काही <laughs> कामा विमा करून आम्ही दमलाव ना. आता आज आम्ही जाता गोव्याक अशा गाडी सर्व्हिसिंग करूसाठी. ह्यांच्या ह्यांच्या पप्पांची कार सर्व्हिसिंग करूसाठी जाता गोव्याक. तर चला बघा दिवसभराची मजा मस्ती काय असतली ती. काय सर्व्हिसिंग डिटेल बिटेल आम्ही काय करणार नाही हा व्हिडिओ, नाहीतर हे मध्ये मध्ये चाळवतात किती खर्च येलो काय येलो त्या काय आम्ही नाही दाखवणार. <laughs> तर चला डायरेक्ट गोव्याक जाऊया. बरेच दिवस ते फिराक नाही गावलेला आमका. कसं आंब्याचा सीझनच असता ना त्याच्यामुळे.
आणि हा आमचा आहे ड्रॅगन.
आणि 4-5 दिदी बाजूला बसल्यामुळे, 3 दिदी एक दादा, एक माणूस तिकडे कोपऱ्यात बसून राहिलो.
चिरडून गेलेला बिचारा
कोपऱ्यात. <laughs> पण ते मोठे आहेत ना दीदी. तर हे बघा, हे काल कोल्हापुरात गेले ना कारखान्याच्या कामानिमित्त, त्या डीमार्ट मधनं ही ह्यो मैसूर पाक आणल्यानी, आमका लय आवडता. होय ना बू, खूप आवडतो ना.
आणि एक मैसूर पाक आम्ही कर्नाटकात घेतलेला.
आणि कर्नाटकचो मैसूर पाक ना अजिबात म्हणजे म्हणतात ना, तिकडे म्हैसूरला पण मैसूर पाक चांगलं मिळत नाही तेवढं आपल्याकडे महाराष्ट्रात मिळतात.
एकदम तूप.
आणि आता आपण नांदगावात पोचला आणि नांदगावात ही बघा ही आपली ताई बसता मासेवाले.
आपल्या देवगडचीच आता
म्हणजे ह्यांच्या मित्राचीच बहीण
मित्राची बहीण आणि मासे तुमका चांगले मिळतले थंय.
आणि देवगडातली असल्यामुळे मासे तुमका फ्रेशच मिळणार. नांदगावचे खैसरले मग तुम्ही असलास ना
लिलाव झालो ना की श्रावणी घेऊन येतात ते मासे.
हा, नांदगावचे तुम्ही खैसरले पण असलास ना तर तुम्ही हय मासे घेऊ शकतास, तुमका मस्त मासे मिळतले होत. आणि मोठे मोठे मासे असतात आमच्या देवगडचे. आता सगळी गावंद्यांका फिराक लागलेली होत.
नांदगाव पोचल्यावर ना कणकवली जर तुम्ही निघता असाय ना, म्हणजे कणकवली हायवे आहे ना, तर एक
बघ दिसता काय काय वाचूक गावता
तर कोळंब्याचं ना मंदिर असा आणि ही जत्रा मे महिन्यात, दरवर्षी मे महिन्यात जत्रा असता.
11 मे, 11 मे.
11 मे कसा रविवारी.
रविवारी.
आणि ही म्हणजे
आणि कोंब्यांची जत्रा म्हणून पण ओळखली जाता.
कोंबडे देतात, म्हणजे नवस ज्यांचे असतात ना ते इकडे देतात आणि जेवण बिवण सगळं असता. आणि नवसाक पावणारो देव असा नांदगाव मध्ये. आणि ही आमच्या म्हणजे आईच्या माहेरची पण, माहेरचं पण देव असा, माहेरचो नाही सर, मामाचो, म्हणजे आईच्या आमच्या मामाचं गाव नांदगाव. चला आता आपण इकडे नाश्ता करूसाठी थांबलाव. जास्त काय नाही, कारण जेवण आमका भारी जेवता ना, आम्ही लाईट नाश्ता करता. काय लाईट म्हणजे काय, समोसो <laughs> समोसो लाईट.
आता आम्ही नाश्ता पण जेवल्यासारखं करतो.
हे बघा, मुंबई गोवा हायवे असा. बसायचं नाही आहे. अरे यार, मग पाव, माका समोसा आणि पाव आवडता.
बाबा.
एक पाव घे.
कैसा सजा के दिया है भाई?
अबो इकडे आता.
पीना पीना पीना.
खा खा बघूया.
गरम है. हात लावून बघ किती गरम आहे.
एवढा पण काय नाही गरम.
काय आणि मिरची घे.
मिरची लिमिटेड ऑफर हा.
लिमिटेड हा. ती पण डोक्यावरची मिळाली.
ये देखो मैं कैसा खाते आहे. शे चल रवान दे.
आता मगाशी शावनी व्हिडिओ करीत होता ना, आता काय व्हिडिओ करूचा नाही. आता गरम गरम घातल्या वाटतं तोंडाला. ये ये, काढू नको बाहेर. थारो नाही थारो.
काय खाऊ घेतलं ना ह्या.
समोसो खाऊक झालो नाही.
ह्याच्यापेक्षा या 70 रुपया, ह्याच्यापेक्षा 50 रुपयाचे वेपर्स घेतले नसते ना.
99, 99, 120 रुपये.
बाबा माझ्या, काय सांगतास काय आज? ह्याच्यापेक्षा काय ते ह्या घ्यायचे होते, 120 रुपये MRP.
आणि आतमध्ये दाखव त्याच्या उघडून.
आणि काय पण नाही.
साईज पण नाही हा.
आणि एवढा काही टेस्टी पण नाही खरं सांगूचा म्हणजे.
ट्रू.
हा.
हे बघा, टू do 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 do.
बघूया माझ्या आधी आधी भोग चढा माता राणी को.
मस्त घेऊ काय होता.
पिताजी को चढा.
तू तू तू.
त्यांका भोग चढूक सपला आता. हा घेऊ काय होता याक माका पण.
बरा. अमूलचा ना मस्त.
पी पी तू पी. त्यांना काय खाल्ल्या नाही ना.
म्हणून बाबा ह्याची पण ऍड येते.
हो.
ऍड मध्ये बघताय सगळा.
पाठी बसायचं तर मांडीवर काय बसा गेलं. बाबांची गाडी सर्व्हिसिंग करूक चाललो आज. आज बाबांतर्फे स्पेशल ट्रीट आहे आमका. <laughs> बाबांतर्फे नाश्ता, बाबांतर्फे जेवण.
स्पेशल ट्रीट.
आता जसं आम्ही गोव्यात एंटर केला ना तसं पाऊस पाऊस जरा जरासं लाग लागलो.
वायसो शिपडान गेलो.
आम्ही देवगडाक पण लागलो पण शिरगावात नाही लागलेलो. आणि मुंबईत तर काय नुसतो वत्ताचा 2-3 दिवस.
वत्ताचा.
आणि बघा हायवे नवीन काम केला नाही या, भारी वाटता.
बघा हय CNG भरूक थांबलेलो आणि हय 93 रुपये रेट असा आणि श्रावणी पेमेंट करता. तर साधारण कितीचो बसलो माहिती आहे? 635 35चो CNG बसलो. हे बघा फुल झालेलो असा. आता आम्ही चाललो. हो काय माझा पाकिट खोलता. चल मम्मी आली, मम्मीला मागेच बसून देता. मागेच बसलेला बरा नाही.
तुझं काय नाही बाबा.
म्हटलं कधी पोहोचू तोपर्यंत जरा आराम करतोय.
पोचलो. इला आम्ही उठ.
कशी आहे ते? मी पाठीमागे झोपलोय ना की बाबू चला एका जळ जळ. मी मस्त झोपली इथे छानपैकी छानपैकी झोपलोय. काय झाला झोपलोय तर? तू आई माझ्या मांडीवर येऊन बसलेलो, मग माका कंटाळा येतो म्हणून झोपले पाठीवर. काय करतोय? काहीतरी बनवता.
तकडी बघायला आहे ना ती श्रावणी CNG पहिल्यांदा तकडी जावा कोण नाही.
आम्ही आता CNG भरून इलाव ना तेव्हा कोणच नव्हता. मस्त पैकी पटापट आमका म्हणजे गेला तोच नंबर.
दोन पंपावर लाईन होती. त्या मधल्या पंपावर नाही.
चाले.
आपण पोचलो होय आणि साधारण 10 मिनिटं आली ना पोचान.
हो.
तर इले ती फ्रीवाली चाय असता ती, मी कॉफी बघू शकतास मित्रांनो, मशीनची चांगली असता.
चव कशी आहे? चव कशी आहे?
तू सांग.
बरी आहे.
चायची बरी हा. तो बघा एक आजो तकडी आणि बातमीत तर भारीच दाखवतात. सध्या याच चालू हा.
पंजाब के होशियारपूर में
चला आता गाडीची सर्व्हिसिंग होते. आमचा दुसरी सर्व्हिसिंग होती पण दुसरी सर्व्हिसिंग होणार नाही कारण किलोमीटर जास्त झाला, म्हटलं तिसरीच करून टाका. तर सर्व्हिसिंग झाली की याच्यानंतर आपण अशा ठिकाणी जाताला ना, भारी भाऊ विसरा नको. कॉफी पिताय बघा, सगळं खाता, चाय पण पिता कॉफी पण पिता. हा बरी आहे उगाच. <laughs> ए नेल पॉलिश लावला ना, सोन्याचे कण त्याच्यात खरे.
अरे मग कुठे वाल्यावर करणार मी
चला थोड्या वेळाने भेटते. यांची काय मजा चालली आहे बघा आतमध्ये.
फोन काढून घेतले मी.
ही आता गाडी आपली वरती घेतली नाही हा, तर काम चालू आहे दगडी बघा.
काय काय बेळगाव
हो प्लेट कोलबी.
सर्व्हिसिंग केला आणि निघाला.
हो ना, एक प्लेट कोलंबी
आणि आता अंकिता हॉटेलमध्ये जेव गेला. आमचा देव गोव्याचा एकदम खूप असा आवडता हॉटेल असा
गोव्या इलाव की आपण थंयच जाता.
हा गया.
अंकिता हॉटेल. तिकडे आता जेव केला, पोट पूजा करणार आणि निघणार मग.
पेट पूजा.
बाबूक तर खूप एक्साइटमेंट.
हॅपी हॅपी.
बाबू कायच आवडता काय गो?
हो बाबूक लय आवडता. बाबू कधीपासून वाटत बघतो आणि आधी सर्व्हिसिंग करूया नको तर आधी जेवक जाऊया म्हटलं नको.
मग आमका रात्रच झाली असती.
मग आम्ही दोनदा जेवला असता परत जाताना, होय ना बाबू?
हो.
तर तो हॉटेलच्या जवळ पोचला
गाना.
गर्दी बघा.
आणि इकडे ना खूपच गर्दी असता नेहमीच, कधीच असं नाही असं नाही, नेहमीच गर्दी. इकडे लाव चल.
होय
होय लाव.
अंकिता.
हे बघा आजचे मेनू हा कालवा फ्राय बाबू संकेत, कालवा फ्राय हा.
कळू द्या.
अंकिता हॉटेल लवर्स
आणि इल्यानंतर स्वतःच प्रिपरेशन केलंय बघा. हे बघा माझ्या ह्याच्यावर पण त्यांनीच ठेवला नाही.
टिश्यू बिश्यू सगळा <laughs> प्रॉपर म्हणजे
म्हणजे बघा एका साईड का स्पून, एका साईड का हा.
काट म्हणजे का आकडे खावची एक्साइटमेंट जास्त. काय रे सर बोल काहीतरी,
काय बोलू?
खाईपर्यंत थारा नाहीये, काय बोलणार होय ना, स्पीचलेस.
बरोबर.
बरोबर बरोबर
मम्मीला आणि मला एक एक देखून दोन दोन.
एक.
नाही मी एकच घेणार कारण मी बाकीचं खाणार आहे. रशिदो अँड वेस्ट.
खा. हे बघा आता आम्ही मागवलं काय
आता आता हे पिलत मग आता माझ्या तोंड नाही लावू शकत तू.
मी पिला ना, स्मेल घेतला.
लेमन वर्जिन मोजिटो आणि वॉटरमेलन आणि इकडे विस्की आई रेड लेबल काहीतरी चाय.
रेड लेबल चहा.
हो मस्त आहे.
आता गोव्या गेला तर होय ना, होय ना, होय ना संकेत.
गोव्यात गोव्यात चालता ना. हे नाही मी 30-30चे देऊ चालले म्हणजे मी जास्त कंटिन्यू करेन.
अच्छा म्हणजे किती वेळ स्वतःचाच तेवढा प्यायचा.
हे हो, हे सगळे सगळे बाबू हे दोन्ही बाजूबाजूला ठेव, फोटो काढूया मस्त.
काम कर.
हे पण चकना इला नाही आमचा चकना.
अलग अलग. बात तो सही है.
<laughs>
काम कर.
मागवलेलीस?
ते 60 ml आहे ना.
हे कालवा आहेत आणि कोलंबी आहेत.
30.
तू काय खाणार?
हां.
दोन्ही ट्राय करायचा.
कुठं काय? मी कालवा खाल्ली कधी?
स्वरला काय माझ्या थारो नाही हा. काय
ए बोल सगळं काय काय आता कालवा.
ही तुमची प्लेट, ही माझी प्लेट.
सांगितलं? घे घे, तू खा, तू खा. ती कालवा आहेत बाबू. हा खाऊन दाखव, तू खाऊन दाखव.
काम.
देऊ ह्याका जरा तरी थारवा काय बघा, जरा तरी.
ते नको मला, खराब झालं ते.
काय काय होतं त्याका खराब आणि खराब.
ते तुला घे. ते त्या साईडला ठेव ना बाबा. हे बघ, ह्या काय हा कालवा.
ग्रीन चटणी घेऊन ये आपल्याक. हानूक सांग ग्रीन चटणी. निर्णय बरो होतो ना? खाते मी, खाते.
मोठी होत. एक नंबर, एक नंबर.
ग्रीन चटणी सांग.
ग्रीन चटणी सांगतो.
आपण हे काय जास्त नको याच्यात डिटेलिंग करूया.
ठेव नाही ह्याच्यावर आता लिंबू.
हो त्याच्यात नको ना घालू सगळ्यावर, तू तुझ्या ताटात घाल.
एक नंबर. श्रावणी सलाड पळवी.
हे आपलं येणार आहे सलाड.
ह्याची डिश दाखव,
ह्या काय, ह्या काय.
त्याची डिश. बाबू मम्मीला एक दे कोलंबी असून असं काय सोनू तिखट असतो ते.
आणि हे म्हाकूल रशिदो मसाला यांच्याकडचा.
बाबा, मी तिकडं उभा राहायला बघ.
हेंका सांग, खाताना गोड लागता, नंतर जीभ भगभगता म्हणून.
नंतर तिखट तिखट वाटतं थोड्या वेळाने.
तिकट तिकट लागतं की मी हे पिणार. खप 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 खप.
बाबू चमचा दे त्याच्यातला. आणि सांग काय आता काय विषय आहे.
आणि मग ही काय माहिती आहे, प्रॉन्स गोवन करी.
गोवन स्टाईलमध्ये प्रॉन्स करी असा आणि ह्यो असा आपलो राईस, रेग्युलर राईस. पण ही जी करी आहे ना एवढी भारी लागता ना, तर आम्ही हय इलाव किती पोट भरलेला असला तरी आम्ही ही गोवन करी घेतो. काय श्रावणी?
होय.
जबरदस्त लागतं मित्रांनो. ते जरा श्रावणी आता माका भात वाढले ना, आणि ही स्पेशल अकड जे आम्ही इलाव जे ट्राय करता होती गोवन करी. मित्रांनो इलाच ना तर 100% ही ट्राय कराच. किती तुमचा पोट भरलेला असू दे तरी पण ही ट्राय करा, एक नंबर लागता. आणि ही ना ह्याच्यात बनवतात ना आपल्या नारळाच्या तेलात,
खोबरेल तेल, खोबरेल तेल.
तेच ते. <laughs> त्याका जड कोलंबी खायला तेवढी नव्हती, जड झाली. आणि ह्या मित्रांना चवीक फक्त गोड लागता, नंतर लय आग होता. सगळ्यांचा ओव्हरलोड झाला. हय तर खंय ताका दिला श्रावणी जेवण. <laughs> आणि मोजिटो पण माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. किती वाजले बघा, 2:45 झाले.
मला काही घे.
टिप टिप ठेवता टिप. जबरदस्त, एक नंबर, मन तृप्त झाला.
सर चला तर आता आम्ही निघाला मस्तपैकी. गोवा ट्रिप आपली छानपैकी सक्सेस झालेली असा.
औषध.
हे औषध आहे, खोकल्याचं औषध.
खोकल्याचा.
तुमका वाटात पण त्या औषध आहे.
आणि दुसऱ्या जखमेवरचा.
चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कणकवलीत पोचला आणि कणकवलीत श्रावणी ना ह्या घेऊक थांबलेला आहे बघा. आपली फुला घेऊ, कारण पूजा असा ना, त्याच्यामुळे पूजेसाठी फुला घेऊक थांबले. 11 तारखेक पूजा अशीर गावात, तर त्याच्यासाठी थांबला फुला घेऊसाठी. लक्ष नाही हा, जीपे करता वाटता. आणि एक माणूस झोपलो. तिचे घेतलं.
220.
मग आता आता नाही ना, नाही, त्यांका माहित आहे ना आता पूजा बिजेचे ह्या आणि मुंबईवाले पण इले.
महागाई वाढली. त्यांका माहिती आहे, घेतलेच खंय जाता. सगळे घेतलंय ना मेक्सिको.
बरा केलं, मस्त पूजेसाठी घेतले.
आणि सत्यनारायणासाठी तो हार लागता ना आपल्या फोटोसाठी तो एक
हा, हा, हा. तर आता फळा बघूया, हय जवळपास काही दिसतात का बघूया फळा.